HM GHATMATA NEWS.
भिवघाट येथे जीवक पेट्रोल पंपावर ओमनीने अचानक पेट घेतल्याने ओमनी जळून खाक. विजापूर गुहागर राज्य महामार्गावर भिवघाट येथे जीवक पेट्रोल पंपावर अचानक ओमनीने पेट घेतल्याने ओमनी जळून खाक झाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, सुरेश विठ्ठल गवळी वय वर्ष 50 हे सोमवारी सकाळी 9 वाजता ओमनी MH 04 DR 3405 ही चारचाकी पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकून पुढे जात असताना अचानक ओमनीतून धूर येऊ लागला. इतक्यात पेट्रोल पंपावरील कर्मचारी ओरडले व धावत गेले. इतक्यात सुरेश गवळी ओमनीतून बाहेर पडले आणि ओमनीने पेट घेतलेल्या अवस्थेत पेट्रोल पंपावरील कर्मचारी व प्रवाशांनी ओमनी रस्त्याच्या कडेला ढकलत नेली. ओमनीने जादा पेट घेतला असता पेट्रोल पंपावरील कामगार आग विझवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू शोधत होते, तर कोणी पाण्याची पाईप आणत होते, तर कोणी फायर ब्रिगेडच्या गाडीला फोन करीत होते, तर कोणी पोलीस स्टेशनला फोन करीत होते. वाहन चालकाचा जीव कासावीस होत होता. ही आग एवढी मोठी होती की आग विझवण्यासाठी कोणतीही यंत्रणा मिळाली नाही. ही ओमनी अक्षरशः जळून खाक झाली. या पेट्रोल पंप चालकांच्या कर्मचाऱ्यांनी व वाहन चालकांनी प्रयत्न करून आग विझवण्यासाठी पाण्याच्या पाईपने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही आग विझली नाही. शेवटी पेट्रोल पंपवाल्याजवळ आग विझवण्यासाठी कोणतीही इमर्जन्सी सोय व अत्यावश्यक आग विझवण्यासाठी लागणारी सेवा नसल्याने वाहन चालकातून नाराजी निर्माण झाली आहे. तसेच पेट्रोल पंप परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून योग्य ती इमर्जन्सी सोय व आग विझवण्यासाठी लागणारी सुविधा नसल्याने परिसरात नाराजी व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मिळताच खानापूर आउटपोस्ट पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल नलवडे तात्काळ घटनास्थळी पोहोचले.
हॅलो.
हेडलाईट मग आत आहे.
आरजू मामाचा फोन लागना, आरजू मामाला phone.
HM Ghatmatha news.